उठला का? चला की, चला चला चला. ए आय तुझा, चला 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 चला. ए रडू दे, चला. ए चला, तुमची तुम्ही चला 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 चला, फिरायला चला. ए इथे का फिरायला? चल चल गोडल्या, चल. ए दिदा चल. नाही ती येत, ती येत आहे मोना. चला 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 चला. निघालोय बघा सकाळ सकाळ मस्त पैकी. हा हा, चला. कुठे दुखतंय? एका खाली ही करून घेतली आजची. थांब सर, नाही दुखत, सोड. थांब. हां, असं कर. हां, असं कर, दोन तीन वेळा कर. कान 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 कान. चला. हां, आली का? हां चला. हां चला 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 चला. हो. चला चला. हां हां, नाही, चला. तर मित्रांनो, निघालोय बघा सकाळ सकाळचं मस्तपैकी फिरायला. आमच्या सगळ्याच्या अगोदर आजी सगळ्यात पुढं आहे बघा आजी. सकाळ सकाळी नेहमी फिरलं पाहिजे. मी बघा ही पोरं बिरं सगळी, आज मोना सुद्धा आली आहे. आमची चुलत बहीण आली आहे. चुलत बहीण म्हणली मोना जा म्हणले, मोना आली बघा. आणि सासूबाई सासरं सगळे, ती पण आमचं मामा हे झोपले ते अजून. आम्ही निघालो फिरायला. कशी लाईन लागली आहे बघा रस्त्याने मस्तपैकी फिरायला बघा. बघितलं का बघा, हे रस्त्याने लाईन लागली आहे फिरायची. समोर आजी आहे, सगळ्यात पुढं आजी आहे त्या. त्याच्या माठीमागं पूनम, पुन्हा अंकिता, मोना, अक्का आणि हे अंटू. अंटू फिरला का तो? आता चाललाय फिरायला आहे ना? तुझं काय म्हणले? तुझं पाय दुखतं? बर चल, मी चोळतो. हा, तुला मी नवीन चप्पल आणली आहे ना बाई. मम्मीला पण एक चप्पल आणली आहे ना. हा. आकाला थांब म्हणाव.
आका गेली लांब आहे ना. चला, आमचं सासर बघा पाठीमागं कसं बघते तिकडून घरापासनं, कशी फिरते ती बघते ती. <laughs> तर मित्रांनो, सकाळ सकाळचं जेवढा ऑक्सिजन वाया भेटतोय तेवढा दिवसभरात कधीसुद्धा भेटत नाही. तरी तुम्हाला सांगतो आज उशीरच झाला, रात्री 12 वाजले झोपायला, 11 वाजेपर्यंत माणसं येत जात होती, त्यामुळं तुम्हाला सांगतो झोपायला उशीर झाला पूनमलाही. तरी पण मी लवकर उठलो. मी आधी सुरुवातीला 4-5 राऊंड मारून फिरतो, कारण ह्यांच्याबरोबर माझं फिरणं होत नाही. ह्यांचं फिरणं थोडं असतंय, माझं फिरणं जरा जास्त असतंय. म्हणून मी काय करतो, सकाळ सकाळी लवकर उठून फिरतो आणि माझं निमं फिरायचं झालं का पुन्हा ह्यासनी उठवतून आणतो. बघा काय, कुठं जाणार? हं? फिरायला जाणार मी. सगळी गेली पुढं, आपणच राहिलो आणतो मागं. सगळी गेली आहे. कोणाला हानती? गुड्डीला वे. <laughs> पुढे गेली म्हणून वे. <laughs> अगं मोठी बहीण आहे. हा गेली गेली. चला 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 चला, सगळी तळ्यावर चालली का. पळतो बरं, कशी पळते बघू. तुला पंजन आणतो बाई मी बरं का. तुला एवढ्या आठवड्याभरात तुला मी पंजन घेऊन, हा एवढं मोठं घेऊन येऊ. गुंगराचा आणू का साधा आणू? गुंगराचा आणू. बरोबर, गुडीसारखा आणू वे. बरं गुंगराचा वे. बरं बरं आणतो बाईला माझ्या पंचान नाही त्याच्या आईला त्याच्या लेकरू पळाल्यासारखं सुद्धा वाटेना माझं. आता मस्त पळते बरं, वाजना झालंय. पळ बरं आणते तो कसं. हां पळ बरं चल. आता खान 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 वाजलं असतं का नाही. दमान वर्गळ आले, दमान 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 चल. आजीला चल म्हणाव, तळ्यावर चल म्हणाव आजीला. जा आजी. हा चल आजी हाताला धर, जा जा पळ. आजी हाताला धर, चल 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 चल. आजी हाताला धर, धर आजी, चल हाताला म्हणा. हां तळ्यावर चला म्हणा, चल तळ्यावर तळ्यावर चल म्हणा.
मला नको वर चढा येत नाही.
येतंय चला.
नका नका नका.
चला चला चला, आम्ही हाय, चला चला, आम्ही हाय.
नका नका नका. पडेल मी.
परताड चला म्हणते तुम्ही या ना.
चढा येत नाही.
मी हाय म्हणा, मी धरून नेते म्हणा.
तुम्ही तिकडे तर मी आपली इथे येडा हाणते की.
हा हो नाही, दमान जायचं.
कसं चढायचं वर आता?
चढ आहे इथं, चढ आहे म्हणून आजी चढत नाही त्या बघा. सपैला आजी, सपैला आजी चालत असते. आज पहिल्यांदाच आजी तळ्यावर चालली त्या चढाया. मम्मी किती पुढे गेली आहे ना ग बाई. आका हा आको फ्रेश वाटतंय ना? मम्मी पुढे गेली वे.
हाताला धरूनच पोरगी वडायला लागली आता.
मम्मी सगळ्यात पुढे गेली आहे बघा. नात बघा कशी ही परतांड, आजीचं परतांड बघा, आजीच्या हाताला धरते. कोण उचकी काढायला लागला आज सकाळ सकाळचं ध्यान यायला लागलं कोणाला? आज सकाळ सकाळच्या उचक्या लागायला लागली त्या. जितका शरीराला वेळ देता येईल तितका शरीराला वेळ देत जावा, कारण हे आयुष्य परत परत नाही. तुम्ही किती जरी पैसा खर्च केला, किती पण मोठा मनुष्य असू द्या, शरीराची किंमत आपली त्यावेळेस कळते बघा, ज्यावेळेस आपण ह्याच्यात जातो आयसीयूमध्ये, त्यावेळेस बघा शरीराची किंमत कळते बघा.
चला आता माघारी. बस आता, चला. नको आता ये.
चला चला पुढं जायचं असं नका,
नका नका बस.
हिर दाखवते की चल.
अहो चला पुढं नग म्हणते. आज मला उचक्या लागायला लागली तर कोण ध्यान काढतंय माझं, एवढा जीव लावणार कोण आहे मला? उचक्या सकाळ सकाळच्याच लागायला लागली त्या. आयसीयूमध्ये गेल्यानंतरच आपल्या शरीराची किंमत कळते बघा. कोटीत सुद्धा मोजता येत नाही एवढी आपल्या शरीराची किंमत आहे. सगळ्यात श्रीमंत आपण आहे. आपलं शरीर जी चांगलं आहे का, ज्याचं शरीर चांगलं निरोगी, ती खरा या जगातील श्रीमंत माणूस. वो मम्मी आली वे. मम्मी बघ कशी तार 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 चालती या, गालातल्या गालात तेवढीच नाजूक हसती या.
ए अनु, चल माघारी.
तो
चला आता या. ये अनु, जावा
आणू येत नाही.
लांब आला.
बरं जावा तुम्ही, येडं काढा जावा, आम्ही इथं फिरून आणू संग. अनुजी इच्छा मी पूर्ण करतो, तुम्ही तिघी जण जावा तोपर्यंत. चला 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 तत्वर या तिघींची इच्छा. लांब जाऊ ना, कुत्रा आहे पलीकड. ए आका कुत्रा आहे, कुत्रा आहे पलीकडे जाऊ नका. दमान माय संग चला थांबा, कुत्रा आहे पुढं. हाय हाय कुत्रा आहे, चल मोना चला.
कुत्रा कुत्रा खाऊ कुत्रा.
भारी वाटतंय का?
होय होय.
सकाळ रोज येते की अगं?
दगला हाणते, दगला हाणते दगड.
हा दगड हाणते कुत्र्याला. बरं चल, रोज येत की आमच्या संग फिरायला?
चला होय.
हां
माझ्या चला.
हां बरं बरं, तू या संग येतो. तर निघालोय बघा आम्ही फिरायला मस्तपैकी. दगड हाण नको
घेऊ नको म्हणते.
आणू म्हणते तुम्ही भिवू नका मी हाय, कुत्रा आलं तर मी हाय, भिवू नका म्हणते, मी दगड घेते. बघा कशी सगळ्यात पुढं पळते बघा, हाय का?
बाय.
तर चला मित्रांनो, सकाळ सकाळ अजून आमच्या कोणाच्याच आंघोळ्या नाही द्या, असं आता उठलोय तसं ब्लॉग घेतलाय. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.